तिथून त्याला इन्फॉर्मेशन मिळाली की असं असं एका ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. तिथं गेल्यानंतर आम्हाला एक लेडीज दिसली, एक बाई दिसली आम्हाला, जिचं की वय साधारणतः 55 ते 60च्या आसपास असावं. ठिकाणावरनं आम्हाला एका कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज यायला, पण तो अतिच थोडासा 1-2 मिनिट भुंकायचा, 3 मिनिट रडायचा.
हो.
मग विचारलं त्यांना, मावशी इथं कोणी राहतं का, तुमच्यासोबत कोणी आहे का, जवळपास तुमचं कोणी आहे का इथं, तुम्ही एकट्याच इथं दिसायला लागलात. आणि परत बोलली की मला वाचवा.
हं.
तर मग तिथं गेलो, त्यांच्याजवळ गेलो, म्हटलं मावशी काय झालं? ती फक्त एवढंच बोलायची की मला वाचवा. आम्ही डोअर बंद केला, गाडीत बसलो आणि फक्त असं थोडंसं मागे वळून पाहतोय तर मावशीच दिसेना. तिचे असे पांढरे पांढरे केस, डोळ्याच्या खालती असं पूर्ण काळं काळं झालेलं आणि ओठाच्या इथं अशा असे असं फाटल्यासारखं झालेलं. मिररमध्ये बघतोय मावशी दिसतीये, मागे वळून बघितल्यानंतर काहीच नाही. 9व्या महिन्यामध्ये तिला ते काय कळा चालू होत्या आणि त्या टायमिंगमध्ये तिला Ambulance भेटलेली नव्हती.
बाप. नमस्कार मित्रांनो, तर स्पिरिट रेडिओमध्ये मी देवेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन एपिसोड, जो तुम्हाला खरंच आवडेल आणि खूप अंगावरती काटा आणणारा असा प्रसंग आहे. तर आज आपल्या पॉडकास्टमध्ये आलेले आहेत कुणाल ढगे. तर कुणाल ढगे यांचं प्रथम मी स्वागत करतोय. तर कुणाल ढगे स्वतः त्यांची ओळख करून देतील आणि त्यानंतर आपल्या पॉडकास्टला सुरुवात करणार आहोत. तर कुणाल, प्रथम आपली ओळख करून द्या.
या, नमस्कार. माझं नाव कुणाल ढगे. मी मूळचा आहे निलंग्याचा, लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुका आहे. तर मी मूळचा तिथं आहे, पण आता शिक्षणा आणि जॉबमुळं साधारणतः 2009पासनं पुणे इथं स्थायिक आहे.
ओके. तर कुणाल, तुमच्यासोबत काय किस्सा घडला होता?
तर किस्सा असा होता की ज्यावेळेस मी इंजिनिअरिंगला होतो, साधारणतः ही गोष्ट आहे इसवी सन 2011 ते 12च्या दरम्यानची.
हं, हं.
तर आम्ही असंच मित्र-मित्र कॉलेजला असायचो त्यावेळेस. मग माझा एक चांगला जवळचा मित्र जो की आम्ही 10वीपासून सोबत राहायचो. तर तो गेला मेडिकल फील्डला, मी आलो इंजिनिअरिंग फील्डला. तर दोघांचं जे शिक्षण चालू झालं ते इथंच पुण्यामध्ये चालू. तो मेडिकल फील्डला गेला, मी इंजिनिअरिंग फील्डला आलो.
हं.
तर असंच एका आमच्या कॉमन मित्राच्या बहिणीचं लग्न होतं.
हं.
तर आम्ही त्यांच्या Amravati ला त्यांच्या लग्नाला गेलेलो. तर मग आम्ही साधारणतः 10:30-11च्या आसपास पुण्यामध्ये पोहोचलो. पुण्यामध्ये पोहोचल्यानंतर जसं की त्याची रूम जवळ होती आणि आम्ही निर्णय घेतला की अरे खूप उशीर झाला आहे आणि आपल्याला आता त्याच्या रूमवरती मुक्काम करायचा असं आमचं ठरलं. ठरल्यानंतर मग आम्ही सहजच उशीर झाल्यामुळं गेलो रूमवरती जाऊन म्हणजे थोडंसं फ्रेश वगैरे झालो. फ्रेश झाल्यानंतर त्यांनी एक हे केली होती की तो ॲक्च्युअलीमध्ये तो डॉक्टर असल्यामुळं तो त्यांच्या फील्डमध्ये Ambulance वगैरे ह्या कॉमन आणि त्याला शिक्षण घेता घेता त्यांनी एक बिझनेस म्हणून पण एक त्या पद्धतीने विचार केला की त्यांनी एक मित्रांमित्रांमध्ये त्यांनी एक Ambulance घेतलेली आणि हॉस्पिटलला, मल्टिपल हॉस्पिटलला त्यांनी ते अटॅच केलेली आणि तो ड्रायव्हर ठेवून तो चालवायचा.
अच्छा. हं, हं.
तर आमचं असं झालं की आम्ही ज्यावेळेस रूमवरती पोहोचलो, जस्ट एक त्याची जी Ambulance होती, ड्रायव्हर जस्ट आता 10:30, 11:30 वाजल्यामुळं ड्रायव्हर म्हटला की ठीक आहे, आता माझा टाईम झालेला आहे. तो चावी देण्यासाठी रूमवरती आलेला.
हं, हं, हं.
तो चावी दिला, पण झालं असं की आम्हाला एक साधारणतः 11:45च्या आसपास आम्हाला एक कॉल आला, जे की एका हॉस्पिटलमधनं होता.
अच्छा.
हां, तर तिथं त्यांचं हे झालं की तिथून त्याला इन्फॉर्मेशन मिळाली की असं-असं एका ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे, तर तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे.
ओके. हं.
तर आता वाजले होते 11:30च्या आसपास. तर आम्ही एक विचार केला की अरे आपण आलोय आत्ता, जेवण वगैरे पण नाही झालं. मग आमचं असं ठरलं की आता त्या पेशंटला आपण पिक करू, हॉस्पिटलमध्ये पोहोचवू, जेवण वगैरे करून परत रूमवरती येऊ. तसा आमचा प्लॅन ठरला, आम्ही निघालो. तर मग जे लोकेशन आम्हाला त्यांनी शेअर केलेलं त्या लोकेशनला आम्ही साधारणतः 12:30 12:45च्या आसपास निघालेलो. थंडीचे दिवस होते त्यामुळं तसंच आम्ही जॅकेट वगैरे काही घेतलेलं नव्हतं, तसंच निघालेलो.
अच्छा.
मग जाता जाता आम्ही पोहोचलो तिथे 12:45, 1, 1:30च्या आसपास आम्ही तिथं पोहोचलेलो.
जर मित्रांनो गावचा माणूस भेटला तर आपुलकी, जिव्हाळा, प्रेम हे आपोआप मिळून जातं. युवा मराठी माणूस जर तुम्हाला घरचा वाटत असेल तर नक्कीच आपल्या Spirit Radio चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप सारं मोटिवेशन देऊन जातं. #युवा मराठी माणूस.
मग ते जे लोकेशन त्यांनी शेअर केलेलं, आता रात्रीचा टायमिंग होता.
हं.
रात्रीचा टायमिंग असल्यामुळं आम्हाला तिथं कळत नव्हतं की तो आमच्यासाठी तो रस्ता नवीन होता मुळामध्ये.
हं.
तर मग आम्ही जाता जाता तिथं आम्हाला लोकेशनवरती आम्ही पोहोचलो. लोकेशनवरती पोहोचल्यानंतर आजूबाजूला आम्ही गाडीतनं उतरलो. गाडीतनं उतरल्यानंतर आजूबाजूला पाहतोय तर काय तिथं काही अ, अ, दिसत नव्हतं. जसे की असे की ॲक्सिडेंट म्हणा किंवा जेणेकरून ॲक्सिडेंट झाल्यानंतर जी अशी एक साईडला एक 4 माणसं असतात किंवा हेल्पिंगसाठी जे काही प्रोसेस हे करतात, नॉर्मली जे करतात, ते काही वाटत नव्हतं.
हं, हं.
आम्हाला वाटलं की आम्ही चुकीच्या लोकेशनला आलो की काय असं आम्हाला म्हणजे वाटायला लागलं.
हं.
तर आम्ही म्हटलं की ठीक आहे. मग आम्ही उतरलो गाडीतनं, बघायला लागलो आणि एका ठिकाणावरनं आम्हाला एका कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज यायला लागला.
ओ.
कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज आम्ही नॉर्मली आता ह्या टायमिंगला ठीक आहे वाटलं, काही एवढं हे नाही वाटलं. पण तो अतिच थोडासा 1-2 मिनिट भुंकायचा, 3 मिनिट रडायचा.
ओ.
मग तसं झाल्यानंतर आम्ही तिथं थोडंसं जवळ गेलो त्याच्या. मग तिथं अंधार होता, लाईट नव्हती, काही नाही. मग तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर आम्हाला एक लेडीज दिसली. जी की एक बाई दिसली आम्हाला, जिचं की वय साधारणतः 55 ते 60च्या आसपास असावं.
अच्छा. हं. हं.
तर मग तिथं गेलो, त्यांच्याजवळ गेलो. म्हटलं, "मावशी काय झालंय?" ती फक्त एवढंच बोलायची की "मला वाचवा."
ओके.
एवढंच बोलायची, शांत बसायची. आम्ही 2-3दा विचारलं, "मावशी काय झालंय?" म्हणायची, "मला वाचवा."
बापरे! <chuckles>
आम्ही विचार केला की अरे म्हटलं एवढी एकतर रात्र झाली आणि ही मावशी तर बसली आहे इथं, ही फक्त म्हणते की मला वाचवा. एक क्षणिक आम्हाला वाटलं की अरे नाही, थोडंसं मेंटली ही थोडीशी ही वाटते, म्हणजे फिट नाही आहे, मेंटली फिट नाही आहे.
हं, हं. हं.
ते असं आम्हाला जाणवलं. जाणवल्यानंतर आम्ही म्हटलं की अरे ठीक आहे. मग विचारलं त्यांना, मावशी इथं कोणी राहतं का, तुमच्यासोबत कोणी आहे का, जवळपास तुमचं कोणी आहे का इथं, तुम्ही एकट्याच इथं दिसायला लागलात. ते आणि परत बोलली की मला वाचवा. ते कळलंच नाही आम्हाला की अरे हे चाललंय काय. तिथून आम्ही म्हटलं की ठीक आहे, म्हटलं मावशीला तिथं थांबव, आजूबाजूला कोणीतरी, मावशी एकटी दिसते याचा अर्थ असा आहे की आजूबाजूला मावशीच्या कोणीतरी असायला पाहिजे, कारण एवढ्या टायमिंग एवढ्या रात्रीला एक लेडीज एवढ्या म्हणजे सिंगल लेडीज तिथं राहणं पॉसिबल नाही आहे.
बरोबर.
मग आम्ही थोडंसं त्या मावशीला थोडंसं थांबव, म्हणजे तिथंच ते थांबले, तिथं काहीच बोलले नाहीत, काहीच नाहीत, फक्त मला वाचवा मला वाचवा एवढंच बोलायला लागले. ते आमच्यासाठी थोडंसं शॉकिंग होतं.
मग म्हटलं की थोडंसं पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर म्हणजे आम्ही निघालो गाडीकडं. गाडीकडे निघाल्यानंतर गाडीत बसलो आम्ही. बसल्यानंतर ती म्हटली की मला वाचवा. परत तिथे येऊन ती परत म्हटली मला वाचवा. म्हटलं काय चाललंय काय, म्हटलं काय म्हणजे कळत नाहीये. मग आम्ही म्हटलं की ठीक आहे म्हटलं मावशी आम्ही येतो, थोडं जाऊन पुढे येतो, बघून येतो. आम्हाला अशीच परिस्थिती सांगितली तुम्हाला त्यांना की आम्हाला इथलं लोकेशन भेटलेलं आहे आणि इथे ॲक्सिडेंट झाला आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे, त्या पद्धतीने आम्ही चालतोय. मग ती म्हणली मला वाचवा. परत ती एकदा आणखी एकदा बोलली मला वाचवा.
हं, हं, हं.
म्हटलं ठीक आहे, ते काय म्हटलं आता हे थोडंसं आहे म्हटलं मेंटली असं वाटायला लागले म्हटलं. तर मग आम्ही डोअर बंद केला, गाडीत बसलो आणि फक्त असं थोडंसं मागे वळून पाहतोय तर मावशीच दिसेना,
अच्छा, ती तुम्हाला दिसली नाही अंधारात.
दिसलीच नाही.
<clears throat>
मग वाटलं आता काळोख होता की काय होतं, म्हणलं साईडला वगैरे कुठंतरी थांबली असेल. डोअर बंद केला. डोअर बंद केल्यानंतर गाडी स्टार्ट करतोय, गाडी स्टार्ट होईना.
ओह!
गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न करतोय आणि सहज मिररमध्ये बघितलं. मिररमध्ये बघितल्यानंतर मावशी पाठीमागे बसलेली.
तिथे दिसली तुम्हाला बसलेली.
हां, हां, बसलेली. तिचे असे पांढरे-पांढरे केस, डोळ्याच्या खालती असं पूर्ण काळं-काळं झालेलं आणि ओठाच्या इथं असे तसं फाटल्यासारखं झालेलं. हे म्हटलं म्हणजे थोडंसं भीती वाटली मनामध्ये. अरे म्हटलं काय हे म्हणजे हे झालं. मागे वळून बघतोय तरी काहीच नाही.
हं.
मिररमध्ये बघतोय मावशी दिसतीये, मागे वळून बघितल्यानंतर काहीच नाही. मग आता तो माझ्यासोबतचा जो डॉक्टर मित्र, त्याला तो पण म्हणजे त्याला मिररमध्ये दिसत नव्हती, पण मला दिसत होती. मी त्याला म्हटलं, की "अरे असं-असं ते वाटतंय मला, थोडंसं हे वाटतंय."
हं.
तो म्हटला, "अरे नाही," म्हणले, "असं काही राहत नाही." कारण तो आता त्या फील्डमधला होता. तो म्हटला, "काहीतरी तुझा भास होत असेल किंवा काहीतरी असं राहत नाही.
बरोबर.
तू हे करू नको, पुढे घे गाडी." गाडी चालू करतोय, गाडीच चालू होत नाही.
बापरे!
मग थोडंसं हे झाल्यानंतर अचानक थोडीशी गाडी चालू झाली. चालू झाली आणि जस्ट एक 2, 3 ते 4 सेकंद थोडंसं गाडी फर्स्ट गिअर टाकला आणि थोडं पुढे गेलो. मावशी लगेच समोर आलेली.
गाडीच्या समोर आली.
गाडीच्या समोर आलेली. ती बाई जी होती गाडीच्या समोर आलेली. आता वाटलं की आता उडवलो की काय असं जाणवलं हे झाल्यासारखं. पण असं काही हे झालेलं नाही.
आणि गाडी ऑटोमॅटिक बंद पडली. ते झाल्यानंतर सायरन गाडीचा ऑटोमॅटिक ऑन झाला.
अच्छा.
हां.
हं.
ते झाल्यानंतर थोडीशी शंका आली.
हं.
शंका आल्यानंतर मग थोडंसं वाटलं, की अरे नाही, हे काहीतरी वेगळं दिसतंय. वेगळं दिसतंय म्हटलं, की काय काय होतंय काय समजत नव्हतं. कारण त्यावेळेस पूर्ण ब्लँक झालेलं होतं आम्हाला.
घाबरला असाल तुम्ही.
घाबरला होतो. हो, घाबरलेलो आणि तो पण त्याला पण जो की ॲक्चुअलमध्ये डॉक्टर आहे, त्याला पण थोडंसं तो वेगळंच काहीतरी हे वाटलं.
हं.
मग ते हे करतोय, सायरन वाजतोय आणि ठक, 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 ठक आवाज येतोय गाडीत वरनं पत्र्यावर.
अच्छा.
जसं की वरती वरती कोणीतरी बसलंय आणि दगडानी असं थोडंसं मारतंय त्याच्यावरती.
बापरे!
असं काहीतरी फील होतंय.
हं.
आणि वायपर चालू झाला ऑटोमॅटिक.
ओह!
मग एवढं सगळं होत असताना कळतच नव्हतं काय चाललंय ते.
हं, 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 हं.
मग थोडंसं ब्लँक झालेलं एक 5 मिनिटं काहीतरी असं ब्लँक झालेलो, कळतच नव्हतं काय झालंय. मग सगळं अचानकपणे शांत झालेलं.
ओके.
अचानक शांत झालं, गाडी स्टार्ट गेली. गाडी स्टार्ट करून थोडंसं पुढे गेलो, तिथंच आम्हाला स्मशानभूमी दिसली.
पुढे गेल्यानंतर.
हां, स्मशानभूमी दिसलेली.
हं.
तिथंच मग म्हटलं आता तिथे रस्ता एंड झालेला. म्हटलं रिव्हर्स घेऊन पाठीमागे यावं. रिव्हर्स घ्यायचा प्रयत्न करतोय, गाडी रिव्हर्स येत नाही.
बापरे!
रिव्हर्सच येत नाही आणि गाडी पुढे पण जात नाही, मागे पण जात नाही.
अच्छा.
आणि थोडंसं कसंबसं तरी आम्ही थोडंसं त्याला म्हणजे टर्न करून गाडी वापस घेतोय, पण गाडी अशी खड्ड्यामध्ये गेल्यासारखी अशी क्रॉस थोडीशी हे झालेली.
हं, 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 हं.
क्रॉस झाल्यानंतर तिथं परत ती जी बाई होती, ती बाई अशी आम्हाला असं काचावरती नाही का एकदम अशी हे दिसती, तशी झालेली.
हं, हं.
ते बघितल्या बघितल्या माझा जो मित्र होता तो किंचाळला एकदम असं, की म्हटलं काय झालंय काय आपल्यासोबत, म्हणजे एक भीतीने असं हे होऊन गेलेला.
बापरे! हं, हं, हं. हं, हं. हं.
मग तिथं आम्ही ब्लँक झालो.
हो.
तिथं आम्हाला असं म्हणजे हे नाही कळलं की बाबा म्हणजे हे ॲक्चुअलमध्ये आहे की काय आहे, हे आम्हाला समजत नव्हतं.
ओके.
कारण ते एक असं एक काय म्हणतात त्याला, ते असं घाबरलात.
तुम्ही घाबरलात म्हणजे खूप एकदम. हं.
हो, हो, घाबरलो.
काय एकदम काय म्हणजे डोळ्यावरती डायरेक्ट अंधारच आला असेल. हं.
हां, अंधारी आल्यासारखी झाली.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला समजतच नव्हतं काय चाललंय काय. तसं झालं. मग परत गाडीमधनं आम्ही उतरलो. धक्का मारतोय गाडीला. गाडी कशीबशी काढली आणि गाडी स्टार्ट करतोय. गाडी स्टार्ट योगायोगाने झाली. आम्ही तिथून कसंबसं बाहेर पडायचा प्रयत्न केला आणि थोडंसं 1-1.5 किलोमीटरवरती आम्ही बाहेर आलो.
ओके.
बाहेर आलो नाही का ते हॉटेलवरती आम्ही थांबलेलो.
हं.
आम्ही असं दोघंही एवढे प्रचंड घाबरलेलो, की आम्हाला म्हणजे सुचत नव्हतं काय चाललंय ते. तिथं मग थोडंसं पाणी वगैरे घेतलं, कॉफी वगैरे चहा वगैरे घेतला तिथं. थोडंसं मग स्टेबल झालेलो. मग तिथून आम्ही घरी गेलो पहिल्यांदा, जेवण वगैरे नाही केलं, डायरेक्ट घरी गेलो आणि विचार करत त्याच विचारामध्ये अक्षरशः त्या टायमिंगला आम्ही तिथं पोहोचलेलो एक साधारणतः 1च्या 1-1:30च्या आसपास. घरी आम्हाला यायला या सगळ्या सिनेरिओमध्ये कमीत कमी 5-5:30 वाजलेले.
ओह! अच्छा.
3-3.5 तास हा कार्यक्रम आमच्या तिथं चाललेला. त्याच्यानंतर मग घरी आलो, विचार करतोय की म्हणजे ॲक्चुअलमध्ये झालं काय? ते थोडंसं आम्ही रिवाइंड करतो. तो मला विचारतोय, मी त्याला विचारतोय, काय चाललं होतं? मग ते आम्हाला काय हेच होत नव्हते आणि आम्हाला थोडंसं म्हणजे एकमेकांनी आम्ही म्हणजे हे करतो, डिस्कसच करून पण तिथून काही हे येत नव्हतं.
हं, हं.
झोपच लागली नाही.
हं.
मग सकाळी उठलो, उठून मग आम्ही बाहेर गेलो, चहा वगैरे घेतला थोडासा आणि सहजच म्हणजे आता जो ड्रायव्हर होता Ambulanceचा तो आलेला.
हं.
तो आला, त्याला चावी दिलं आणि त्याला म्हणजे तो त्याच्या मार्गी गेला. आता मित्राचं म्हणजे तो आता त्याला कॉलेजला जायचं. आम्ही तिथंच गेलो, तिथं चहा वगैरे घेतलो आणि आम्ही सहज डिस्कस करत होतो.
बरं.
ती गोष्ट ऐकली म्हणजे त्याच तिथल्याच एरियामधल्या एखाद्या Ambulanceवाल्या ड्रायव्हरने.
हं, हं, हं.
हां, त्यांनी ते ऐकलं. ऐकल्यानंतर तो म्हणला की "सर, तुमच्यासोबत काय झालं, म्हणजे असं काय किस्सा?"
हं.
आम्ही घडलेला प्रकार त्याला सांगितला की असं असं झालेलं आहे.
हं.
तर तो म्हणला की "नाही म्हणे सर, तुमच्यासोबतच नाही, ही गोष्ट बऱ्याच लोकांसोबत घडलेली आहे."
याच्या आधी पण.
हां, कारण तो जो एरिया आहे त्या एरियामध्ये 12:30 ते 4 वाजेपर्यंत कुत्रीसारखी भुंकतात.
हं. हं.
Ambulanceचा आवाज येतो, Ambulance असो किंवा नसो.
ओके.
Ambulanceचा आवाज येतो. त्यानंतर ती बाई बऱ्याच ठिकाणी अशी दिसते. एका म्हणजे बहुतेक जण म्हणजे खूप लोकांना ती बाई दिसलेली आहे.
अच्छा.
हां, आणि प्रकार तो त्यांनी म्हणजे त्याला पण त्याचा पण अनुभव त्यांनी आम्हाला शेअर केलेला.
अच्छा.
मग हे प्रकार काय म्हटल्यानंतर आम्हाला थोडंसं त्याबद्दल थोडंसं एक आतुरता झाली की बाबा काय हे, म्हणजे खरंच हे काय हे झालेलं आहे.
हं. हं.
आणि योगायोगानं आम्हाला ती जी बाई आहे तिची थोडीशी इन्फॉर्मेशन त्या माझ्या मित्रांनी काढलेली.
काढले हॉस्पिटलमधून.
हां, काढलेली की असं असं इथं काही इन्सिडेंट झाला होता का?
अच्छा. हं, हं, हं.
आणि योगायोगाने त्याला ती फाईल भेटली, त्यांनी ती इन्फॉर्मेशन काढली आणि इन्फॉर्मेशन काढल्यानंतर आम्हाला तिथं असं कळलं की ती बाई वयाच्या 26-27 27व्या वर्षी प्रेग्नंट राहिली होती.
अच्छा.
हां, प्रेग्नंट असताना तिला त्या एरियामध्ये 9व्या महिन्यामध्ये तिला ते काय कळा चालू होत्या आणि त्या टायमिंगमध्ये तिला Ambulance भेटलेली नव्हती.
बापरे! हां.
Ambulance न भेटल्यामुळं तिचा तो काहीतरी क्रिटिकल हे होऊन ती दगावली होती.
ओह! अच्छा.
त्यामुळं Ambulance म्हणजे जे तिथं Ambulance ती असे स्वतः खेचून आणल्यासारखा प्रकार ती स्वतः करते तिथं.
बापरे!
असं ते एक आम्हाला थोडंसं हे झालेलं.
म्हणजे तुम्हाला ती माहिती कळली तिथे.
हां, हां, हां.
म्हणजे शॉक एकदम.
शॉकिंग, खूप, खूप भयानक.
<chuckles> मग पण तुम्हाला असं काही त्रास वगैरे काही झाला, जाणवला असं काही?
त्रास मेंटलीच थोडंसं डिस्टर्ब झालेलो.
नाही हां.
हां, आणि थोडंसं हां, हां.
2-4 दिवस थोडंसं वाटलं असेल तुम्हाला थोडं. नाही पण छान होती म्हणजे एकंदरीत ही गोष्ट जबरदस्त असा मित्रांनो हा अनुभव होता आणि खरंच म्हणजे भारी आहे.
हां.
अंगावरती काटा आणणारा असा अनुभव होता आणि साधारणतः म्हणजे 1 ते 3च्या दरम्यानच तिथे साधारणतः घडतात गोष्टी अशा सगळ्या.
<chuckles> 12:30 ते 4 वाजेपर्यंतच्या आसपास बऱ्याच जणांकडनं आम्ही ते ऐकलेलं आहे.
हं. हं. ऐकलं होतं.
हां, हां.
तर मित्रांनो, ही जी आपण ज्या पॉडकास्टमध्ये ह्या ज्या गोष्टी सांगतो, त्या कुठल्याही काही अंधश्रद्धा पसरवण्यासाठी आपण सांगत नाही आहे. तर ह्या घडलेले अनुभव असतात ॲक्चुअली त्यांच्यासोबत आणि ज्यांच्यासोबत घडतात ते तेच सांगू शकतात आणि ते खरे असतात अनुभव असे आपण मानूया.
हो.
कारण आपण कुठल्याही भूताखेतांच्या गोष्टीवरती आपण पॉडकास्ट करत नाही. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, खूप सारे सबस्क्राईब करा आणि कमेंट्स येत आहेत तुमच्या आणि त्यांना आम्ही जास्तीत जास्त ॲन्सर करण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. खूप छान छान कमेंट्स येत आहेत. असाच तुमचा प्रतिसाद आमच्या Spirit Radio या चॅनेलला ठेवा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, भरपूर भरपूर असे सबस्क्राईब करा. तर तुर्तास आता मी इथेच थांबतोय. पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.